रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर बघू शकते किती छान असा इथं आपल्याला चिंचाचा जाम मी तयार करून घेतलेला आहे. याच्यावर आपण समोसेसुद्धा समोस्यासोबत सुद्धा खाऊ शकतो. एवढे छान असे मस्त चिंच केचप झालेला आहे. तुम्ही याला चिंच जामसुद्धा म्हणू शकता, चिंचाची चटणीसुद्धा म्हणू शकता. असं एवढे छान असं मस्त इथे आपल्याला चिंचाचा जाम तयार झालेला आहे. इथे मी आता समोसे तयार करत आहे, चटणी बनवायची तयारी चालू आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चिंचाचा जाम तयार करून ठेवू शकता. तर चला वेळ वाया न घालवता चिंच चटणी कशी बनवायची ते आज आपण बघूया. चिंच जाम कसं बनवायचा ते आज आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. इथे थोड्याशा चिंचा घेतलेल्या आहे मी, चिंचा घरच्याच आहे. चिंच आणि गूळ आपण भिजवून घेऊया एकत्र. चिंच आपल्याला गुळामध्ये घालून घ्यायची आहे. एक ग्लास पाणी घालून छान भिजून घेऊया, छान भिजून देऊया मस्त. इथे चिंच छान भिजलेली आहे. गूळ आणि चिंच आपण भिजत घातली होती, थोडंफार गूळ बाकी आहे. आपल्याला शिजवायचं नाही, डायरेक्ट हाताने आधी चोरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चोरून घेऊया. छान चोरून घ्यायची चिंच भिजलेली पूर्ण, त्याच्यावाला गर काढून घ्यायचा अशा पद्धतीने. रात्री मी चिंच भिजत घातलेली होती आणि आता सकाळपर्यंत छान अशी मस्त भिजलेली आहे. इथं आपण सकाळी जर समजा चिंच भिजत घातली तर थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यावं लागते, तेव्हा तिचा गर निघतो. पण तुम्ही जर रात्री भिजवली चिंच आणि सकाळी अशा पद्धतीने बनवलं तर पूर्णपणे गर निघून येतो आणि गूळ पण छान असा मस्त भिजला जातो, शिजवायची गरज पडत नाही, छान गर निघला जातो. म्हणजे नंतर आपल्याला डबल शिजावं लागतं. आता आपण एकदा शिजवणार आहोत आणि जास्त पाण्याचा पण वापर करायचा नाही, कमी पाण्याचा वापर करायचा. चिंच छान भिजल्या जाते आणि घट्टसर होते. जास्त नंतरून आपल्याला शिजायला पण पाणी घालायचं, नंतरून गर केल्यानंतर पुन्हा पण पाणी घालायचं, ते आटवायला खूप वेळ लागतो. तुम्ही अशा पद्धतीने चिंचाचं पाणी करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये केवर पण राहतं. मी याच्यावाले बिया वगैरे काही काढलेले नाही, ताज्या चिंच आणल्या होत्या वावरातून आणि बिया काढायला वेळ नव्हता, मी डायरेक्ट भिजत घालून दिल्या. खूप छान असं मस्त घट्टसर झालेलं आहे. पूर्ण पुरणाच्या चाळणीनं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चिंच छान चुरून झालेली आहे. पुरणाची चाळण घ्यायची, पुरणाची चाळण एक मोठ्या पातेल्यावरती ठेवायची आणि हा गर आपल्याला चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा. म्हणजे गुळामध्ये खडे वगैरे असतात ते सुद्धा निघून जातात. नंतरून जर गूळ टाकला तर थोडंसं कच्चक कचक वगैरे लागतं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर गूळ वगैरे भिजवला तर आपल्याला कचक कचक सुद्धा लागत नाही, छान मस्त असा गर तयार होतो. आता हाताच्या साहाय्यानेच आपल्याला गर गाळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
तर बघू शकता छान असं मस्त इथे आपल्याला गर काढून झालेला आहे. आता ह्या डब्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे पटकन आपल्याला बॅटर शिजल्या जातं. तर बघू शकता की ते छान असं मस्त घट्टसर आपल्याला गर तयार झालेला आहे. काढून घेऊया का कढईमध्ये. सर्व गर आपण इथे कढईमध्ये काढून घेतलेला आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. जिरापूड घालून घ्यायची आहे, भाजलेली जिरापूड घ्यायची आहे. मीठ घ्यायचं आहे चवीनुसार. शिजून घेऊया. छान मस्त शिजत आलेलं आहे. जास्त आपण पाण्याचा वापर करेल नाही, त्याच्यामुळं पटकन शिजलं जाणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तर छान असं मस्त घट्टसर होतंय, बघू शकता. अजून पाच एक मिनटं आपण शिजवून घेऊया. जास्त पाणी जर घातलं तर शिजायला वेळ लागतो, कमी पाणी जर घातलं तर पटकन शिजलं जातं अशा पद्धतीने. आणि शिजता वेळेस तर जरा थोडंसं ध्यान ठेवायचं, खूप वरती उडतं त्याच्यावाले थेंब, ते अंगावरती उडल्यानंतर चटका बसतो. छान असं इथं मस्त शिजलेलं आहे, बघू शकता. छान मस्त घट्टसर झालेला आहे. जास्त वेळ लागत नाही काही नाही शिजायला. अशा पद्धतीने शिजल्यानंतर गॅस बंद करायचा, थंड करून एखाद्या बरणीमध्ये भरायचं. चिंचाचे जाम आपण इथे बनवलेला आहे चिंचाचा. तुम्ही हे भेळीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा समोशासोबत सुद्धा हे खायला घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण बनवून ठेवलेलं आहे. आता गॅस बंद करूया. किंवा तुम्ही नाश्त्यासोबत तुम्हाला जर समजा चपातीला सुद्धा लावून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. एवढे छान असं मस्त इथे आपल्याला चिंच चाट तयार होतो. तर नक्की बनवून बघा, तुम्हाला जर आवडला तर नक्कीच आवडेल. लहान मुलांचं खूप आवडीचं असतं. अशा पद्धतीने चिंच चाट नक्की बनवून बघा, चिंच जाम बनवून बघा, खूप छान मस्त होतो. आता हे एखाद्या बरणीमध्ये थंड झाल्यानंतर आपण भरून घेणार आहोत. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. अशा पद्धतीने नक्की वेगवेगळं काहीतरी बनवून बघा. धन्यवाद.